Harshvardhan सपकाळांनी भाजप विरोधात निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आमची सत्तेशी नाही तर भाजप विरोधी विचारांशी लढाई आहे, असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर मनसेकडून कोणताही प्रस्ताव नाही, त्यामुळे काही ठिकाणी आम्ही स्वबळावरती लढणार असून पंचायत राज प्रणालीनं तिकीट वाटप होईल, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
आम्ही आमच्या विचारधारेवर अढळ स्वरूपामध्ये उभे आहोत. आम्हाला सत्तेशी देणं घेणं नाही. Congress हा विचार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या विरोधात आम्ही आहोत. त्यामुळे ही लढाई विचारांची लढाई आहे, ही सत्तेची लढाई नाही. आणि या लढाईला आम्ही कुठल्याच प्रकारे इतर काही गोष्टी ज्या आहेत त्याची तडजोड न करता आम्ही समोर जाणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.